आलं का बघ सांग. मग त्याला उठायला
नाही आलं.
हा? येईल येईल.
नाही झोपलो, बोला की काय म्हणताय?
आलं का?
नाही अजून.
हा?
नाही अजून, थांबा. आलं. बोला की अनिल भाऊ. काय म्हणता, कशा आहात? अहो गणेश येईपर्यंत लाईव्ह चालू ठेवले. गणेश यायचा आहे ना.
एक.
तो बोलला दीड वाजता येतो मम्मी, म्हणून मग मी लाईव्ह चालू केली. दुपारी झोपली होती त्याच्यामुळे झोप नाही आली ना. जेवलात का? जेवण झाले का? हा तुम्ही आम्ही पण जेवलो. अकरा वाजताच करणार होती चालू, पण काम होतं वाईज म्हणून सगळ्यांना अकराचा टायमिंग दिला होता. सगळे बोलले आज येतो आज येतो, आणि आज झाला मला वेळ लाईव्ह चालू करायला. कामच संपली नाहीत. आज बनवलं होतं पावट्याची शेंगा आणल्या होत्या, त्याची आमटी बनवलेली, अ, सुक्का झुणका, भाकरी, चपाती. तुम्ही काय जेवलात? तुम्ही आला आता नोटिफिकेशन आलं होतं का हो लाईव्ह आलेल्याच? का तुम्ही स्क्रोल करताना भेटला चॅनल? चपाती भाजी, ओके.
तुम्ही लाईव्ह वरती आला तर बोलतच नाही, कमेंट करतच राहत नाही. आता जाताना बाय बोलून जायचं का तर युट्यूबने सांगितलंय ब्लू दिलेत ना त्यांचे रोजचे रोज काढायचे आणि रोजचे रोज द्यायचे नवीन परत. तुम्हाला जायचं असेल ना तेव्हा शेवटची कमेंट बाय म्हणून बोला, म्हणजे ब्लू काढता येईल. चला शिशीवाले कमेंट करा. राजवीर दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. राजवीर दादा, कोणावरती एवढा उजेड पडला हो? हा, देव पण काळा आहे आणि आम्ही काळा आहे ते कशावर ठरवलं तुम्ही? तुम्हाला चांगली कमेंट करायची असेल तर करा दादा, नाही तर तुम्ही तुमच्या दुसऱ्या लाईव्हला जाऊ शकता. मी काय सांगितलं, हे हा तो चॅनल नाही, तुम्ही दुसऱ्या चॅनलवर जाऊ शकता. नाही करणार बंद हो अनिल दादा. यांना घाबरून थोडी बंद करायचे असते. यांना घाबरून कशाला हो बंद करायची? हे काय करू शकते ती या? त्यांच्या तोंडातनीच फक्त दम असतो लिहिण्यात. माहित नाही कोण आहेत ते. नवीन नवीन येतात आणि असे त्यांना वाटतं काय हा चॅनल असा तसाच आहे. I D बघून या ना पहिलं, चॅनलवरती जावा, बघा कसे व्हिडिओ आहे ती, काय आहे ती. नाही नाही, मी नाही ओळखत. असे रोज केवढे तरी येतात. ते घाण बोलतात म्हणून आपण नाही घाण बोलायचं. जा बाबा, तुम्ही दुसऱ्या चॅनलवरती जावा.
चांगली माणसं चांगलीच असतात. पहिल्यांदा आल्या आल्या सुरुवातीला नमस्कार ताई म्हणून बोलतात.